प्रशासनाच्या सुस्त कारभारामुळे आज महाबळेश्वर आपलं बकाळ अशा परिस्थितीमध्ये आहे.
खरं तर महाबळेश्वरचा विकास आराखडा रखडला, बाजारपेठेचं सुशोभीकरण थांबलं, ही अतिशय महाबळेश्वरवासियांसाठी दुर्दैवाची बाब आहे.
Digital Prabhatमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत जागतिक पर्यटन स्थळ महाबळेश्वर येथे. आज महाबळेश्वरचा एक प्रश्न धगधगता झालेला आहे. गेली पाच वर्ष महाबळेश्वरचं सुशोभीकरण जे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी महाबळेश्वरच्या सुशोभीकरणाकरता पस्तीस कोटीची तरतूद केली होती. दरम्यान महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी देखील याच सुशोभीकरणासाठी पुन्हा त्याच्यामध्ये जादा निधी देत शंभर कोटीपर्यंत सुशोभीकरणाचा आराखडा नेला. मात्र हा आराखडा अद्यापही महाबळेश्वर शहरामध्ये पूर्ण न झाल्यामुळे लोकांच्या भावना संवेदनशील झालेल्या आहेत. गेली अडीच वर्ष प्रशासक आहे मुख्य नगरपालिकेमध्ये आणि याच प्रशासकाच्या माध्यमातून हा संपूर्ण सुशोभीकरणाचा आराखडा पारंपरिकपणे राबवला जातोय. मात्र हा सुशोभीकरणाचा आराखडा अद्यापही पूर्णत्वाला न गेल्याने लोकांच्या भावना या गंभीर झालेल्या आहेत. आपण जाणून घेऊया लोकांच्या प्रतिक्रिया. महाबळेश्वर जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं आणि या जागतिक पर्यटन स्थळाचं गेली पाच वर्ष म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एक उद्धवजी ठाकरे महाविकास आघाडी सरकारचे आणि द दरम्यान दुसरे मुख्यमंत्री द अडीच वर्षानंतरचे एकनाथजी शिंदे जे महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात, जे मुख्य त्यांचं जन्मगाव हे महाबळेश्वर तालुका आहे. या दोघा मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये शंभर कोटी रुपये दिले गेले होते महाबळेश्वरच्या सुशोभीकरणाला. मात्र हे सुशोभीकरण आजही रखडले, आजही या सुशोभीकरणाचा खेळखंडोबा झालेला आहे. याबद्दल आपण काय सांगाल, आपलं मत काय?
पहिली गोष्ट, मी एक पदाधिकारी शिवसेनेचा शहर प्रमुख आहे शिंदे साहेबांच्या गटातला. या ठिकाणी महाबळेश्वर शहरावरती महाबळेश्वर तालुक्याचे भूमिपुत्र एकनाथजी शिंदे साहेब असल्यामुळे महाबळेश्वर शहराला त्यांनी शंभर कोटी नाही तर दोनशे कोटी रुपयाचा निधी दिला आहे. हा निधी दिला देत असताना यापूर्वीचं प्रशासन म्हणजे या मी स्पष्टच बोलतो, पहिलेचे जे मुख्याधिकारी होते पल्लवी मॅडम पाटील यांनी या ठिकाणी त्यांच्या नाकर्तेपणामुळे सुस्तपणामुळे या महाबळेश्वरचा विकास खुंटीत झाला.
आपल्याला हा जो काही सुशोभीकरणाचा शंभर कोटीचा आराखडा होता हा अद्यापही पूर्ण झालेला नाही. याचं सुशोभीकरण बाजारपेठचं असून द्या किंवा रस्त्यांचं असून द्या किंवा बाकीचं शहरीकरणाचं असून द्या, ह्याच्यामध्ये सुशोभीकरणाचा आराखडा अजूनही पूर्ण झालेला नाही, याचा दगड देखील हलला नाही. याबाबत आपण नक्की काय सांगाल?
हेच तुम्हाला मी सांगतोय की एक महाबळेश्वरचा एक मी जागरूक नागरिकसुद्धा आहे की या ठिकाणी पूर्वी जे प्रशासन होतं या प्रशासनाच्या सुस्त कारभारामुळे आज महाबळेश्वर आपलं बकाळ अशा परिस्थितीमध्ये आहे. जर खरं पाहता आम्हीसुद्धा यावरती म- माननीय कलेक्टर साहेबांना इथल्या प्रशासन मुख्याधिकाऱ्यांना वेळोवेळी सांगून झालं की डॉक्टर साबणे रोडला जर शंभर कोटीचं सुशोभीकरणासाठी घातलेलं आहे तर तुम्ही त्याच्यावरती का हे लवकरात लवकर डेव्हलपिंग करत नाही? तर त्याच्यावरती ह्या प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं लक्ष न घातल्यामुळे आज ही डॉक्टर साबणे रोड किंवा महाबळेश्वरातली काय बकाल अवस्था झाली ह्या प्रशासनामुळे झालेली आहे.
महायुतीचे पालकमंत्री असलेले शंभूराज देसाई यांनी महाबळेश्वरमध्ये लक्ष घातलं नाही का दुसरं काही कुठल्या कारणामुळे देखील महाबळेश्वरचं सुशोभीकरण रखडलेलं आहे असा जनमताचा ठाव आहे, त्याबद्दल काय सांगा?
पालकमंत्री शंभूराज देसाई सुद्धा एक पालक या नात्याने एक चांगलं काम करतात, पण त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टीच गेल्या नाहीत का की त्यांनी सुद्धा या ठिकाणी विचारायला पाहिजे होतं की बाबा कुठपर्यंत महाबळेश्वर शहराचं काम आलं आहे. त्यांनी कुणालाही विश्वास, पण साहेब माननीय पालकमंत्री यांचं महाबळेश्वरबरोबर अख्ख्या जिल्ह्याबरोबर महाबळेश्वरवरती लक्ष आहे, पण ज्या प्रमाणात इथं लक्ष घालायला पाहिजे त्या प्रमाणात त्यांनी लक्ष घातलं नाही. आमची एकच पालकमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण प्रशासनाला यापुढे व्यवस्थित आदेश देऊन महाबळेश्वरच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर लक्ष जस कसा विकास करता येईल व येणाऱ्या पर्यटकांना कसं पर्यटकांना त्याचा लाभ मिळेल हीच मी फक्त पालकमंत्र्यांकडे विनंती करतो.
काय सांगाल आपण रखडलेल्या या सुशोभीकरणाबद्दल?
महाराष्ट्र राज्य सरकारने महाबळेश्वरच्या विकासासाठी शंभर कोटी रुपये माननीय आमदार जननायक मकरंद आबा पाटील यांच्या माध्यमातून शहरास उपलब्ध करून दिला. त्यामध्ये बाजारपेठ सुशोभीकरण म्हणजे डॉक्टर साबणे रोड सुशोभीकरण हा विषय होता. त्याचं डिझाईन तयार करत असताना वेळोवेळी व्यापाऱ्यांनी सूचना केल्या, वेळोवेळी इथल्या अडचणी समजावून सांगितल्या, परंतु तसं कुठलंही नियोजन त्या आराखड्यामध्ये न करता चुकीचा आराखडा तयार करून काम सुरू करण्यात आलं. त्याचे दुष्परिणाम या पावसाळ्याच्या सीझनमध्ये किंवा मे महिन्याच्या सीझनमध्ये जाणवून आले आणि या सगळ्या गोष्टींचा माननीय कलेक्टर साहेब आणि माननीय आमदार साहेब यांनी स्वतः इथं पाहणी केल्यानंतर त्यांच्याही लक्षात आलं की हे सर्व चुकीचं होत आहे. त्यामुळं परवा दिवशी माननीय आमदारांच्या नेतृत्वाखाली व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ कलेक्टर साहेबांना भेटलं आणि कलेक्टर साहेबांनी त्यावर झालेला चुकीचा आराखडा रद्द करून नवीन आराखडा आणि चांगला ठेकेदार, कारण जो आत्ता ठेकेदार दिलेला होता त्यांनी जे काम एक महिन्यात किंवा दीड महिन्यात पूर्ण करण्याची अपेक्षा होती ते सहा महिने केलं त्यांनी, तरी ते पूर्ण करू शकला नाही. म्हणजे पूर्ण बा बाजारपेठेचं काम करायला तर तो चार वर्ष लावायला अशी परिस्थिती आहे. त्यामुळं सदरचा ठेकेदार हा रद्द करावा आणि सदरचं डिझाईन हे चुकीचं असल्यामुळे ते रद्द करावं, नवीन चांगलं डिझाईन तयार करून व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन त्या डिझाईननुसार लवकरात लवकर बाजारपेठेचं सुशोभीकरण करून द्यावं अशी विनंती आम्ही आमदार साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांना केली होती. त्याचा सन्मान ठेवून माननीय आमदार साहेब आणि जिल्हाधिकारी यांनी नवीन सुशोभीकरणाचा आराखडा बनवून लवकरात लवकर चांगला ठेकेदार देऊन सदरचं काम पूर्ण करून देऊ असं आश्वासन दिलेलं आहे.
आमदारांच्या भूमिकेबाबत महाबळेश्वर शहरावासियांच्या काही संकल्पना आहेत की आमदारांनी ज्या वेळेला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांच्या माध्यमातून ज्यावेळेला आराखडा झाला त्यावेळेला अजितदादा उपमुख्यमंत्री होते आणि आपले आमदार जे आहेत ते अजितदादाच्या गटाचे ओळखले जातात. तर मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील जुना आराखडा मान्य करावा असं आमदारांना सांगितलं होतं, मात्र आमदारांनी आता तो आराखडा रद्द करावा अशी भूमिका घेतलेली आहे. याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, अशी कोणतीही परिस्थिती नाही. त्यावेळेसचा जो आराखडा होता त्याच्यात एकच विषय होता, व्यापाऱ्यांची चार फूट जागा ओटीची घ्यायची, त्याला आमदारांनीही विरोध केलेला होता आणि त्यावेळेसचा तो सरकार बदलीचा जो काही विषय झाला त्यात तो विषय अर्धवट राहिला. त्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याबाबत निर्णय दिला आणि व्यापाऱ्यांची अडचण दूर केली आणि त्यात मग आमदार साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांनी आत्ता हा नवीन आराखडा तयार करून लवकरात लवकर चांगलं काम करून देऊ असं आश्वासन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे व्यापारी त्याला व्यापारी वर्गाची सर्वांची संमती आहे.
म्हणजे या सगळ्या अडखळलेल्या सुशोभीकरणाला एकंदरीत जबाबदार कोण, आपण कोण सांगाल?
ठेकेदार जो आर्किटेक्ट होता त्या आर्किटेक्ट यांनी चुकीचं नियोजन केलं, वस्तुस्थिती जागेवर येऊन न पाहता डिझाईन बनवलं आणि त्या डिझाईननुसार कॉन्ट्रॅक्टरनं काम केलं. कॉन्ट्रॅक्टरकडं स्वतःच्या कोणत्याही टीम्स नव्हत्या, त्यांनी इकडचे तिकडचे सबलेट के करून लोकं आणायची आणि कुणालाही काम देऊन त्या कामाची दुर्दशा केली. हाच महत्त्वाचा याच्यातला खोडा होता आणि त्यामुळं व्यापाऱ्यांनी केलेली आमदारांकडे जी मागणी होती ती मागणी आमदार साहेबांनी कलेक्टर साहेबांपर्यंत पोहोचवली. त्यांनी स्वतः येऊन पाहणी करून मग हा निर्णय घेतलेला आहे. असा ते कुठलाही त्याच्यात चुकीचा निर्णय नाही आणि लवकरात लवकर चांगलं सुशोभीकरण व्हावं यासाठी माननीय आमदार आणि जिल्हाधिकारी साहेब यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे सर्व व्यापारी वर्ग त्यांना सहकार्य करण्यास तयार आहेत.
खरं तर महाबळेश्वरचा विकास आराखडा रखडला, बाजारपेठेचं सुशोभीकरण थांबलं, ही अतिशय महाबळेश्वरवासियांसाठी दुर्दैवाची बाब आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये कधी नाही ते सन्माननीय त्यावेळेचे तत्कालीन शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना खऱ्या अर्थाने या महाबळेश्वरला आंतरराष्ट्रीय प्रमोट करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी महाबळेश्वरच्या विकास आराखड्याची स्थापना निर्मिती केली. या विकास आराखड्याला निधी देखील त्यांनी उपलब्ध करून दिला होता. परंतु तदनंतर गेले चार वर्ष या विकास आराखड्याप्रमाणे कोणतंही काम झालं नाही आणि परिणामी त्याचे व्यवसायावर तर परिणाम झालाच, पण या ठिकाणी येणारे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे पर्यटक आहेत या पर्यटकांमध्ये देखील एक उदासीनता निर्माण झालेली आहे. कामाचा दर्जा पाहिला, कामाची गती पाहिली तर जे अपेक्षित तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेंना महाबळेश्वरविषयी अपेक्षा होती त्या गतीनं हे प्रशासनानं काम पुढं नेलेलं नाही. किंबहुना प्रशासनानं त्याच्यात उदासीनता दाखवून या का कामाचा खेळ खंडोबा वाटोळं केलेला आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे मूळ महाबळेश्वर तालुक्यात ओळखले जातात, मात्र त्यांच्या कार्यकाळात देखील हा आराखडा मंजूर झाला नाही. याबद्दल आपण जबाबदार कोणाला धरता?
नाही, याबाबत जबाबदार धरण्यापेक्षा कदाचित त्यांना या कॉन्स्टिट्यूशनमध्ये या मतदारसंघामध्ये ते त्यांचं कार्य नाही, केवळ ते या तालुक्याचे सुपुत्र आहेत म्हणून कदाचित त्यांना या ठिकाणी लक्ष देता आलं नसेल.